अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार मंडळी. अकरा तारखेला सेकंडची सेकंड लेवल झाली, म्हणजे फर्स्टची आणि सेकंड अशी मिळून सेकंडची सेकंड लेवल झाली. आता पुढची लेवल सप्टेंबरमध्ये आपण आपण घेणार आहोत, गणपती झाल्यानंतर. त्याच्या आधी एक असं अजून एक विषय होता. गप्पा मारता मारता असं बरंच असं लक्षात येतं की अनेक लोकांना चित्रकलेची खूप आवड आहे, चित्र काढण्याची, चित्र शिकण्याची, अनेक मुलांना मुलींना, पण त्यांना पाहिजे तसं स्टेज मिळत नाही किंवा त्यांना मार्गदर्शन मिळत नाही. यामध्ये माझी मुलगी आर्टिस्ट आहे, मग मी तिला सांगितलं की अगं तू जरा ह्या लोकांचं घेशील का किंवा या लोकांशी बोलशील का तू. तर तिने तिचा व्हिडिओ टाकला आपल्या ह्याच्यामध्ये, आत्ता ह्याच्यात ती पण बोलली आपल्याबरोबर, ती तुम्हाला सांगेल सगळं. तर मंडळी, आपण आता सेकंड लेवल जी झाली आहे त्याची काही दृश्य पण आपण बघणार आहोत सगळ्यांची, सगळ्यांनी कसं कसं केलं. पण विशेष सांगायचं म्हणजे सेकंड लेवलला अप्रतिम लोकांनी साथ दिला, तर सगळ्यांना धन्यवाद. दुसरी गोष्ट अशी की सगळ्यांनी प्रामाणिकपणे साधना केली, हेही छान आहे. त्या दिवशीचा एक वेगळा माहोल होता त्या दिवशी आमचा सगळ्यांचा. पण लोक साधना करतात, साधना शिकतात, उत्साह दांडगा आहे, मनस्थिती खूप छान आहे. तर अशा ह्याच्यामध्ये जर तुम्ही असं काही शिकला छानपैकी ध्यान धारणा करायला, आम्ही हा बसलो होतो तुम्हाला शिकवायला, करणं फक्त तुमच्या हातात आहे नंतर. तर चला भेटूया आपण अजून एका वेगळ्या विषयाकडे. तोपर्यंत नमस्कार.
तुझ्या कारणे तुझ्या कारणे आयुष्याला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 घाबरल्या मनाला स्वामी नामाचा धीर. घाबरल्या मनाला स्वामी नामाचा धीर. समर्थ दर्शनाने उघडे भाग्याचे दार. तुझा जय जयकार. तुझा जय जयकार माझे नित्य कर्तव्य. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जाता जाता तोल तुम्ही सावरला माझा. जाता जाता तोल तुम्ही सावरला माझा. श्रद्धेने भरला रे माझ्या हृदयाचा खाचा. सागरे गरे रे गरे मग ग म ग प म म प म ध प प ध प नि ध ध नि ध स नि नि स नि रे स नि ध प नि ध प म ध प म ग प म ग रे म ग रे स नि स नि रे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नमस्कार, हाय, मी kalyani bhogle. Actually <laughs> घाबरू नका, तुम्ही जोशी काकांच्याच चॅनलवर आहात. मी जोशी काकांची मुलगी आहे आणि मी आर्टिस्ट आहे, चित्रकार आहे. तर खूप दिवसापासून ॲक्च्युली मला यायचं होतं इकडे चॅनलवर सांगायला, कारण मला माहिती आहे की ह्या चॅनलवर खूप जे कलेची आवड असणारे बरेच लोक आहेत. जसं आपल्याला स्वामी समर्थांच्या याच्यामुळे आपल्याला एक आशीर्वाद, त्यांच्या आशीर्वादाने आणि काकांच्या बोलण्याने एक आपल्याला आधार मिळतो, शांती मिळते. तशी कलेमुळे आपल्याला एक प्रकारची समृद्धी किंवा एक अनुभव, छान एक्सपिरियन्स येतो असं मला वाटतं. आणि मला काका म्हणत होते की ॲक्च्युली बरेच जण आहेत असे आपल्याकडे जे येणारे आहेत लोक, त्यांना कलेची आवड पण आहे आणि खूप जणांना शिकायचं आहे क चित्रकलेबद्दल, त्यांना जाणून घ्यायचं आहे वेगवेगळ्या गोष्टी, तर तू नक्की सांग त्यांना. म्हणून आजचा आज जरा <laughs> आज झालाय मला वेळ आणि मी आली आहे चॅनलवर सांगायला. तर तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की माझं चॅनल बघा. मी गेले चार वर्ष हे चॅनल चालवतीये. अगदी लहान मुलांना ए आयच्या काळात काय करायला पाहिजे पासून ते मोठे कलाकार कसं व्हायचं किंवा डेमो पण देते वॉटर कलरचे. तर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर नक्की बघा. मी जास्त वेळ तुम्हाला घेत नाही तुमचा, कारण मला माहिती आहे तुम्हाला काकांचं बोलणं ऐकायचंय. तुम्हाला जर चॅनल बघायचं असेल तर kalyani bhogle इथे लिहिलंय मी, kalyani bhogle म्हणून टाईप करा यूट्यूबवर, तुम्हाला ते चॅनल सापडेल, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक देणार आहोत, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकता. ओके, चलो, नमस्कार.